नमस्कार मित्रांनो लर्निंग गीताराध्य चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका या विषयावर अतिशय सोपा व सुंदर मराठी निबंध चला तर मग पाहूयात राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका राष्ट्राची प्रगती आणि विकास हे त्या राष्ट्रातील नागरिकांचा योगदानावर अवलंबून असते या नागरिकांमध्ये लहान मुले ही एक महत्त्वाचा घटक असतात कारण आजची मुले ही उद्याच्या भारताची जबाबदारी सांभाळणारे नागरिक असतात त्यामुळे राष्ट्र निर्माणाच्या प्रक्रियेत मुलांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरते मुलांचे महत्त्व बालपण हा प्रत्येकाच्या जीवनातील पाया असतो जसा पाया मजबूत तशी इमारत भक्कम त्याचप्रमाणे मुलांचे शिक्षण संस्कार आणि मूल्य जशी योग्यरित्या रुजवली जातात तशीच राष्ट्राची प्रगती अधिक गतीने होऊ शकते मुले जिज्ञासू असतात त्यांना नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा असते या गुणांचा उपयोग करून मुलांना योग्य नागरिक बनवते शाळांमध्ये मुलांना राष्ट्रप्रेम प्रामाणिकपणा सहकार्य आणि पर्यावरण संरक्षण यासारख्या गुणांची शिकवण दिली जाते या शिक्षणामुळे मुलांमध्ये देशासाठी काहीतरी करण्याची जाणीव निर्माण होते मुलांमध्ये स्वच्छता शिस्त संस्कार दयाळूपणा आणि सहनशीलता यासारखे गुण रुजवले तर ते देशाच्या भविष्यासाठी खूप उपयुक्त ठरतात पालक शिक्षक आणि समाज यांची जबाबदारी आहे की ते मुलांना योग्य संस्कार देतील स्वच्छ भारत अभियान आणि पर्यावरण संरक्षण मुलांचा सहभाग स्वच्छता अभियानात मोठ्या प्रमाणात दिसून येतो शाळांमध्ये स्वच्छता मोहिमा झाडे लावण्याचे कार्यक्रम यामध्ये मुले आवडीने भाग घेतात यामुळे त्यांना पर्यावरणाचे महत्त्व कळते आणि ते आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी इतरांनाही प्रेरणा देतात तंत्रज्ञान आणि नवे उपक्रम आधुनिक काळात तंत्रज्ञान हे राष्ट्राच्या प्रगतीसाठी एक प्रमुख साधन बनले आहे मुलांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करण्याची कौशल्य लहानपणापासूनच विकसित होत आहेत त्यांच्या तील नवीन कल्पना आणि सर्जनशीलता यामुळे भविष्यात नवीन संशोधन घडू शकतात देशासाठी योगदान मुले लहान असताना देशसेवेचे महत्त्व पटून दिले पाहिजे राष्ट्रीय सण स्वातंत्र्य दिन प्रजासत्ताक दिन याचा इतिहास मुलांना शिकवला तर त्यांच्यात राष्ट्रभक्तीची भावना निर्माण होते तसेच खेळांमध्ये सहभागी होऊन मुलांनी टीमवर्क स्पर्धात्मकता आणि जिंकण्याचा निर्धार शिकला पाहिजे समाजातील सकारात्मक बदल मुलांनी समाजातील अन्याय अज्ञान गरिबी या विरोधात लहान सहान गोष्टींनी सुरुवात केली पाहिजे अशा छोट्या गोष्टींनी राष्ट्रनिर्माणाच्या दिशेने मोठे पाऊल ठरू शकते निष्कर्ष आजची मुले म्हणजे उद्याचे भविष्य असे मुलांना म्हटले जाते कारण त्यांच्याच हाती देशाचे भविष्य आहे त्यांना योग्य शिक्षण संस्कार आणि संधी दिल्यास ते समाजासाठी पर्यावरणासाठी आणि राष्ट्रासाठी मोठे योगदान देऊ शकतात त्यांच्या जाणीव विकसित करून त्यांना जबाबदार नागरिक बनवणे हीच खरी राष्ट्रनिर्मिती ही। आहे त्यामुळे आपण सर्वांनी मिळून मुलांच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत कारण देशाची खरी ताकद त्यांच्या उद्याच्या पिढीतच दडलेली आहे अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक उडं बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा